संभाजीनगरातील सातारा देवळाई परिसर म्हणजे टँकरवर पाण्याची तहान भागवणारा भाग. आज 10 मे रोजी याच पाण्यावाचून तहानलेल्या सातारा देवळाई परिसरात शहराच्या पाणी प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पदयात्रा काढली. लबाडांनो पाणी द्या या जनआंदोलनास नागरिकांनी पाठिंबा दिलाय.
बीड बायपास नाईकनगर ते खंडोबा मंदिरापर्यंत येणाऱ्या सर्व परिसरातून शिवसैनिकांसह ही पदयात्रा गेली. शिवसैनिकांनी घरोघरी जाऊन परिसरातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत शहराच्या पाणी प्रश्नावर जनजागृती केली. संभाजीनगर महानगरपालिकेवर मागील 5 वर्षापासून प्रशासनाची सत्ता आहे. या कालावधीत शहराची पाण्याची व्यवस्था विस्कळीत झाली असून तिला सुधारण्यासाठी शिवसेनेने पुढाकार घेतला असल्याची माहिती यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिली. संभाजीनगर शहरात पाण्यासाठी हाहाकार माजलाय. 12 ते 13 दिवस आड येणारे पाणी टँकर मागे पळणारे गृहिणी, रात्री जागरण करणारे करते पुरुष ही आपली परवड थांबवायची असल्यास शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील हल्लाबोल मोर्चात सहभागी व्हा, आपला हक्क मागण्यासाठी रस्त्यावर उतरा असं आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आलंय.